नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यातल्या अकरा जिल्हा परिषदा, एकशे अठरा पंचायत समित्या आणि दहा महानगरपालिकांसाठी उद्या मतदान. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठीचा प्रचाराचा जोर वाढला. तिसऱ्या टप्प्यामध्ये काल बासष्ट टक्के मतदान. नागालँडचे मुख्यमंत्री जेलियांग यांचा राजीनामा, आज नवीन नेत्याची निवड होण्याची शक्यता. संसदेप्रती लोकांना वाटणारा विश्वास हा लोकप्रतिनिधींच्या जबाबदार वर्तनावर अवलंबून असतो, लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन. बँकेतून दर आठवड्याला पैसे काढण्याची मर्यादा पन्नास हजार रुपयांपर्यंत वाढवली. दोन लाख रुपयांपेक्षा अधिक किमतीच्या दागिन्यांचा रोख खरेदीवर येत्या एक एप्रिलपासून एक टक्का उद्गम कर लागू होणार. आणि पाकिस्तानचा अष्टपैलू क्रिकेटपटू शाहिद आफ्रिदी याची आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती. आणि आता सविस्तर वृत्त. राज्यात उद्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी मतदान होत आहे. या निवडणुकांसाठीचा प्रचार काल संपला. या प्रचारात सर्वच राजकीय पक्षातल्या दिग्गजांनी उडी घेतली होती. प्रचाराचा काल शेवटचा दिवस होता. त्यामुळे सर्वच पक्षातल्या उमेदवारांनी प्रचार सभा आणि कार्यकर्त्यांनी मोटारसायकल रॅली तसंच मतदारांच्या प्रत्यक्ष भेटीगाठीचा धडाका लावला. हे चित्र सर्वच ठिकाणी पाहायला मिळत होतं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दुसऱ्या टप्प्यातल्या अकरा जिल्हा परिषदा आणि त्याअंतर्गत येणाऱ्या एकशे अठरा पंचायत समित्या तसंच दहा महानगरपालिकांसाठी उद्या मतदान होणार आहे. सगळ्यात मोठा अर्थसंकल्प असलेल्या मुंबई महानगरपालिकेसह ठाणे, उल्हासनगर, पुणे, पिंपरी चिंचवड, सोलापूर, नाशिक, अकोला, अमरावती आणि नागपूर या महानगरपालिकांची निवडणूक प्रत्येक पक्षानंच प्रतिष्ठेची केली आहे. कोकणात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्याचप्रमाणे नाशिक, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अमरावती आणि गडचिरोली या अकरा जिल्हा परिषदा आणि याच जिल्हा परिषदांतर्गत येणाऱ्या एकशे अठरा पंचायत समित्यांच्या निवडणुकांसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण, मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे तसंच काही केंद्रीय मंत्र्यांनी देखील प्रचारात उडी घेतली होती. या निवडणुकांमध्ये शिवसेना भाजपा युती संपुष्टात आली असतानाच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचंही संख्या राहिलेली नाही. यात स्थानिक आघाड्यांना मिळणारा प्रतिसाद या पार्श्वभूमीवर या निवडणुकीसाठी सर्व पक्षांचा जोर दिसू लागला आहे.
मुंबई आणि ठाणे महानगरपालिकेत शिवसेनेची, नाशिकमध्ये मनसे, पुणे, उल्हासनगर आणि पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, सोलापूर, अमरावती काँग्रेस, अकोला आणि नागपूर महानगरपालिकेत भाजपची सत्ता आहे. हे पक्ष या महानगरपालिकांवर आपली पकड कायम ठेवतात की मतदार परिवर्तन घडवतो हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. युती आणि आघाड्या तुटल्यामुळे वर्चस्व टिकवण्याचं आणि सत्ता काबीज करण्याचं प्रत्येक पक्षापुढे आव्हान आहे. सोळा फेब्रुवारीला झालेल्या पहिल्या टप्प्याच्या निवडणुकीमध्ये पंधरा जिल्हा परिषदा आणि एकशे पासष्ट पंचायत समित्यांसाठी मतदान झालं होतं. येत्या तेवीस तारखेला दोन्ही टप्प्यातल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकांची मतमोजणी होणार आहे. त्याचवेळी जनतेचा कौल स्पष्ट होईल. मराठवाड्यामध्ये लातूर आणि परभणी तसंच राज्यातल्या भिवंडी, पनवेल, मालेगाव, निजामपूर आणि चंद्रपूर या महानगरपालिकांची प्रारूप मतदार यादी येत्या तेवीस फेब्रुवारीला जाहीर होणार आहे. त्यावर चार मार्च दोन हजार सतरापर्यंत हरकती आणि सूचना दाखल करता येतील अशी माहिती राज्य निवडणूक आयुक्त ज स सहारिया यांनी दिली. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी प्रचाराचा जोर वाढला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल फतेपूर इथं प्रचारसभा घेतली. देश गतिमानतेनं पुढे जात आहे, त्यामुळे उत्तर प्रदेशालाही विकासासोबत पुढे जायला हवं असं मोदी यावेळी म्हणाले. बुंदेलखंडमध्ये झाशी इथं काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी आणि सपा नेते अखिलेश यादव यांनी संयुक्त प्रचारसभा घेतली. बसपा प्रमुख मायावती यांचीही प्रचारसभा झाली. उत्तर प्रदेशात चौथ्या टप्प्यातलं मतदान येत्या तेवीस तारखेला होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपा अध्यक्ष अमित शाह, काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांच्या प्रचारसभा आज होणार आहेत. दरम्यान उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीच्या कालच्या तिसऱ्या टप्प्यात सरासरी बासष्ट टक्के मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. उत्तर प्रदेशात बारा जिल्ह्यातल्या एकोणसत्तर विधानसभा क्षेत्रातल्या मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. या टप्प्यात सुमारे अडतीस कोटी चाळीस लाख रुपयांची रोख रक्कम आणि दोन लाख लिटर दारू जप्त केल्याची माहिती उपनिवडणूक आयुक्त विजय देव यांनी काल नवी दिल्लीत बातमीदारांशी बोलताना दिली. दोन लाख सत्तर हजाराहून अधिक लोकांवर प्रतिबंधात्मक कारवाई केल्याचंही त्यांनी सांगितलं. नागालँडचे मुख्यमंत्री टी आर जेलियांग यांनी काल आपल्या पदाचा राजीनामा दिला. राज्यपाल पद्मनाभ आचार्य यांनी तो स्वीकारला आहे. पालिका निवडणुकीमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देण्याच्या जेलियांग यांच्या निर्णयाला विरोध होत होता. त्यानंतर झालेल्या बंदमुळे राज्यात जनजीवन पूर्णपणे कोलमडून गेलं होतं. जेलियांग यांच्या राजीनाम्यामुळे ही अस्थिरता संपण्याची चिन्ह आहेत. नागालँड विधिमंडळामध्ये एकूण साठ जागा आहेत. नागा पीपल्स फ्रंटच्या एकोणपन्नास आमदारांनी राज्यातले एकमेव खासदार नेफ्यू रिओ यांची विधिमंडळ नेतेपदी निवड केली आहे. पक्षाच्या एकोणपन्नास आमदारांबरोबरच आठ अपक्षांचा पाठिंबा असल्याचा दावा रिओ यांनी केला आहे. कोहिमा इथं आज होणाऱ्या विधिमंडळ पक्षाच्या बैठकीमध्ये नवीन मुख्यमंत्र्यांच्या नावाची घोषणा होण्याची शक्यता आहे.
आफ्रिकी देशांबरोबरचे संबंध अधिक वृद्धिंगत करण्यासाठी उपराष्ट्रपती हमीद अन्सारी पाच दिवसांच्या रवांडा आणि युगांडा दौऱ्यावर आहेत. आपल्या दौऱ्यात अन्सारी दोन्ही देशांमधल्या नेत्यांशी विविध मुद्द्यांवर चर्चा करणार आहेत. काल रवांडा इथं उपराष्ट्रपतींचं शानदार स्वागत झालं. किगाली इथं भारतीय समुदायाशी अन्सारी यांनी संवाद साधला. रवांडा इथं उच्चायुक्त कार्यालय स्थापन करण्याची तसंच दोन्ही देशांदरम्यान थेट विमानसेवा सुरू करण्याची तिथल्या नागरिकांची बऱ्याच दिवसापासूनची मागणी लवकरच पूर्ण करू असं आश्वासन अन्सारी यांनी दिलं. अन्सारी यांच्या या दौऱ्यात केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण राज्यमंत्री विजय सावला आणि चार खासदार आहेत. संसदेप्रती लोकांना वाटणारा विश्वास हा लोकप्रतिनिधींच्या जबाबदार वर्तनावर अवलंबून असतो असं लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी म्हटलं आहे. लोकप्रतिनिधींनी पारदर्शक, संपर्कक्षम आणि जबाबदारीनं वागण्यात या विश्वासाचा उगम आहे असं त्या म्हणाल्या. इंदूर इथं आयोजित दक्षिण आशियाई देशांमधील संसद सभागृह अध्यक्षांच्या संमेलनाच्या समारोपाच्या वेळी त्या बोलत होत्या. कायदे तयार करणं, अर्थसंकल्प मंजूर करणं, प्रशासकीय कामांवर लक्ष ठेवणं याचबरोबर विकास प्रक्रियेमध्ये संसदेचं एक महत्त्वाचं स्थान असल्याचं त्या म्हणाल्या. या संमेलनामुळे दक्षिण आशियाई प्रांताच्या प्रगतीच्या दृष्टीनं अनेक सूचना समोर आल्या असून संबंधित राष्ट्रांबरोबर आपले संबंध आणखी दृढ झाल्याचं महाजन यांनी यावेळी नमूद केलं. भारताकडे वैद्यकीय पर्यटन केंद्र होण्याची क्षमता असून सरकारनं परवडण्यायोग्य आरोग्य सुविधा उपलब्ध करून देत त्यासाठी प्रयत्न सुरू केले असल्याचं केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी म्हटलं आहे. ते मुंबईत एका आरोग्य शिबिराचं उद्घाटन करताना बोलत होते. हृदयविकाराच्या उपचारांसाठी वापरण्यात येणाऱ्या स्टेंटच्या किमती मोठ्या प्रमाणात कमी करून सरकारनं एक मोठं पाऊल उचललं असल्याचं ते म्हणाले. ग्रामीण भागात उत्तम आरोग्य सुविधा पुरवण्यासाठी सरकार युद्धपातळीवर प्रयत्न करत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. वैद्यकीय व्यावसायिकांनी आपलं काम लोककल्याणाची चळवळ म्हणून करावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. बँकेच्या बचत खात्यातून पैसे काढण्याची मर्यादा चोवीस हजार रुपयांवरून पन्नास हजार रुपयांपर्यंत करण्यात आली आहे. रिझर्व्ह बँकेनं हा निर्णय जाहीर केला. त्याचबरोबर तेरा मार्चपासून बचत खात्यातून पैसे काढण्यावर कोणतीही मर्यादा असणार नाही असंही रिझर्व्ह बँकेनं स्पष्ट केलं आहे. दोन लाख रुपयांपेक्षा अधिक किमतीच्या दागिन्यांच्या रोख खरेदीवर येत्या एक एप्रिलपासून एक टक्का टी सी एस अर्थात उद्गम कर लागू होणार आहे. सध्या ही मर्यादा पाच लाख रुपयांपर्यंत आहे. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये तीन लाख रुपयांपेक्षा अधिक रकमेच्या रोख व्यवहारांवर बंदी घालण्याचा प्रस्ताव असून त्यासाठी दंड आकारण्याची तरतूद आहे. काळा पैसा निर्मितीला आळा घालण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे.
दक्षिण पूर्व आशियाई देश आणि आसियान यांच्या परस्पर संबंधांना पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं नवी दिल्लीमध्ये आज भारत आणि आसियान देशांच्या माहिती प्रसारण मंत्र्यांची बैठक होणार आहे. माहिती प्रसारण राज्यमंत्री मनोज सिन्हा या बैठकीत भारताचं प्रतिनिधित्व करतील. Bangladesh, Cambodia, Laos P D R, Indonesia आणि भूतानचे माहिती प्रसारण मंत्री, वरिष्ठ सरकारी अधिकारी आणि प्रमुख उद्योजक या बैठकीत भाग घेणार आहेत. वळूया इतर बातम्यांकडे. नाशिकहून देशाच्या इतर भागात कांदा पाठवण्यासाठी आजपासून अतिरिक्त मालगाडी सोडण्याचा निर्णय मध्य रेल्वेनं घेतला आहे. रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यानं मुंबईत ही माहिती दिली. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा कांद्याचं मोठ्या प्रमाणात उत्पादन झाल्यामुळे रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांच्याकडे अतिरिक्त मालगाडीची मागणी करण्यात आली होती. त्या मागणीचा विचार करून प्रभू यांनी हा निर्णय घेतला. सध्या नाशिकहून तीन मालगाड्या सोडल्या जातात. शेती करण्यासाठी आज अनेक शेतकऱ्यांच्या सातबारावर अगदीच लहानसा जमिनीचा तुकडा असतो. अशांनी काय करायचं? जळगावातल्या अशाच अल्पभूधारक शेतकऱ्यानं या पारंपरिक समस्येवर मात केली आणि पिकवली भरघोस पिकं. पाहूया या शेतकऱ्याच्या बुद्धिचातुर्याची कथा.
जळगाव जिल्ह्यातल्या चाळीसगाव तालुक्यातल्या वरखेडे इथल्या भीमसिंग खंडाळे या शेतकऱ्याकडे वडिलोपार्जित केवळ अडीच एकर शेती. कमी शेतीमुळे वाढत्या महागाईत कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा कसा, असा प्रश्न खंडाळे यांच्यासमोर होता. इच्छा असेल तर मार्ग दिसेल या उक्तीला अनुसरूनच खंडाळे यांनी जिल्ह्यातल्या एका शेतकऱ्याची चोवीस एकर शेती करार पद्धतीने करायला घेतली. केळी उत्पादनाचं नवं तंत्र आत्मसात केलं. टिश्यू कल्चर पद्धतीचा वापर केळी उत्पादनात केल्याने केळ्यांचं दर्जेदार उत्पन्न त्यांना मिळू लागलं. टरबूज शेतीतही त्यांनी हे आधुनिक तंत्रज्ञान वापरलं आणि अधिक उत्पन्न मिळवलं. करार पद्धतीने घेतलेल्या पंचवीस एकर शेतातून खंडाळे वर्षाला भांडवल वजा करता सतरा ते अठरा लाख रुपये निव्वळ नफा मिळवत आहेत.
आता मी ट पंच अडीच एकरवरून पंचवीस एकर शेती कसाने करतो आहे. वर्षाला पंचवीस अडीच लाख रुपये पंचवीस एकर शेतीचा कस देतो, तरी मला शेती परवडते. आणि बरेच लोक म्हणतात की शेती परवडत नाही, का परवडत नाही? आपण जर मन लावून चित लावून जर शेती केली तर निश्चित उत्पन्न मिळू शकतं. आधुनिक पद्धतीने शेती करा, शेती नक्कीच परवडते. वेळोवेळी तुम्ही खत, मटेरियल, फवारण्या सगळ्या गोष्टींवर जर लक्ष ठेवलं तर आपल्या शेती नक्कीच परवडते.
करार पद्धतीने घेतलेल्या शेतजमिनीला आधुनिक तंत्रज्ञान आणि मेहनतीची जोड दिली तर या शेतीतून दर्जेदार उत्पन्न घेऊन ती फायदेशीर ठरू शकते. हा भीमसिंग खंडाळे यांचा प्रयोग करार पद्धतीची शेती यशस्वीरित्या करता येत नाही असं म्हणणाऱ्यांसाठी नक्कीच मार्गदर्शक ठरेल.
राज्यात तूर डाळ हमीभावानं खरेदी करणारी केंद्र येत्या पंधरा मार्चपर्यंत सुरू ठेवण्यासाठी केंद्र सरकारनं मुदतवाढ दिली आहे. पणन विभागाचे अपर मुख्य सचिव सुनील पोरवाल यांनी ही माहिती दिली. आवश्यकता भासली तर पंधरा मार्च नंतरही ही केंद्र सुरू ठेवण्याचा विचार केला जाईल, असं ते म्हणाले. आजचा बहुतेक तरुण वर्ग शिक्षण झाल्यानंतर नोकरीच्या शोधामध्ये फिरतो. मात्र उच्च शिक्षण घेतल्यानंतर शेतीचा विचार करणारे फारच कमी आहेत. जळगाव जिल्ह्यामध्ये राकेश पाटील या उच्च शिक्षित तरुणानं पारंपरिक शेतीबरोबरच जोड व्यवसाय म्हणून मशरूम प्रकल्प उभारला आहे. त्यातून त्यांना चांगलं उत्पन्न मिळतंय.
आजच्या बदलत्या खाद्यसंस्कृतीत मशरूमला विशेष महत्त्व आलं आहे. मशरूममध्ये नव्वद टक्के प्रोटीन असल्यानं लहान मुलं आणि रुग्णांसाठीही मशरूम अतिशय उपयुक्त ठरतं. मशरूमचं हेच महत्त्व लक्षात घेऊन जळगाव जिल्ह्यातल्या करंजे या ग्रामीण भागातले युवा शेतकरी राकेश पाटील यांनी पारंपरिक शेतीबरोबरच मशरूमचं उत्पादन घ्यायचं ठरवलं. राकेश यांनी पुण्यातल्या कृषी महाविद्यालयातून मशरूमचा शास्त्रोक्त पद्धतीनं अभ्यास केला. त्यानंतर नियोजन करून आपल्या शेतात तीन हजार स्क्वेअर फूट क्षेत्रात बंदिस्त शेडनेट हाऊस उभारलं. यात मशरूमसाठी आवश्यक तापमान आणि आर्द्रता निर्माण करून मशरूमची लागवड केली. या प्रकल्पासाठी त्यांना कृषी विभागाकडून अनुदान मिळालं. हा प्रकल्प उभारण्यासाठी त्यांना सुमारे अठरा लाख रुपये खर्च आला. मशरूम पिकातून दिवसाला त्यांना साधारण सत्तर ते शंभर किलो उत्पादन होत असल्यानं पाटील यांना चांगलाच नफा मिळत आहे.
याची कॅपॅसिटी आहे दिवसाला सत्तर ते शंभर K G fresh mushroom dry fresh mushroom production करण्याची. त्यामध्ये आम्ही बाकीचं ड्राय करतो म्हणजे आणि वीस ते पंचवीस K G mushroom fresh mushroom हे नाशिक किंवा जळगाव येथील स्थानिक बाजारपेठेत पाठवलं जातं. याचा मंथली टर्नओव्हर तीनशे के जी ड्राय मशरूम बनवण्याचा असून जवळपास सहाशे ते आठशे या भावाने जवळपास अडीच ते तीन लाखापर्यंत जातं. आणि उरलेला वीस ते पंचवीस के जी मशरूम आम्ही नाशिक किंवा जळगावला पाठवलं जातं.
राकेश यांच्या मशरूमला नाशिक, अमरावती, नगर, पुणे शहरातून मोठी मागणी आहे. नोकरीच्या मागे न लागता राकेश पाटील यांनी यशस्वी केलेला हा मशरूमचा प्रकल्प इतर शेतकऱ्यांसाठी तसंच तरुणांसाठीही प्रेरणादायी ठरू शकतो.
उत्तर प्रदेशामध्ये आज सकाळी टुंडला रेल्वे स्थानकामध्ये एका एक्सप्रेसची मालगाडीशी टक्कर झाली. कालिंदी एक्सप्रेसनं सिग्नल तोडल्यामुळे हा अपघात झाला. यात रेल्वेगाडीचे इंजिन आणि त्यामागील डबा रुळावरून घसरले. या अपघातात कोणीही जखमी झाल्याचं वृत्त नाही. मात्र या अपघातामुळे दिल्ली हावडा मार्गावर धावणाऱ्या रेल्वे गाड्यांवर परिणाम झाला आहे. कानपूर दिल्ली मार्गावरील सुमारे एक डझन रेल्वे गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत.
अंदमान आणि निकोबार द्वीपसमूहांमधला बॅरन या बेटावरचा ज्वालामुखी सक्रिय झाला आहे. देशातील हा एकमेव ज्वालामुखी आहे. या ज्वालामुखीतून धूर आणि लाव्हा रस बाहेर पडतो आहे, अशी माहिती गोव्यातल्या राष्ट्रीय समुद्र विज्ञान संस्थेनं दिली आहे. तटरक्षक दलाची विमानं आणि जहाजं या बेटाच्या परिसरामध्ये पाठवण्यात आली आहेत. शास्त्रज्ञांना छायाचित्र पाठवली जात आहेत. तसंच बेटाजवळून जाणाऱ्या जहाजांना लांबून जाण्याचा सल्लाही देण्यात आला आहे. बॅरन बेट पोर्ट ब्लेअरच्या ईशान्येपासून एकशे चाळीस किलोमीटरवर आहे. दीडशे वर्षापासून अधिक काळ शांत राहिल्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये हा ज्वालामुखी सक्रिय झाला होता. पाकिस्तानचा अष्टपैलू खेळाडू शाहिद आफ्रिदी यानं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आहे. कसोटी आणि एकदिवसीय क्रिकेटमधून त्यानं याआधीच निवृत्ती घेतली आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीनंतर आफ्रिदीची एकवीस वर्षांची कारकीर्द संपुष्टात आली. आफ्रिदीची कारकीर्द वेळोवेळी वादग्रस्त ठरली. मात्र आपल्या दमदार खेळानं त्यानं टीकाकारांना नेहमीच चोख प्रत्युत्तर दिलं. श्रीलंकेविरुद्ध केवळ छत्तीस चेंडूत त्यानं शतकी खेळी केली होती. एक दिवसीय सामन्यामध्ये त्यानं एकशे चाळीस ही वैयक्तिक सर्वोच्च धावसंख्या नोंदवली. हवामान. काल मुंबईसह कोकणामध्ये तुरळक ठिकाणी किमान तापमान सरासरीपेक्षा तीन ते पाच अंश सेल्सिअसनं तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये दीड ते तीन अंश सेल्सिअसनं अधिक राहिलं. राज्यात कमाल तापमानातही वाढ झालेली दिसून आली. येत्या छत्तीस तासामध्ये संपूर्ण राज्यामध्ये हवामान कोरडं राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या अकरा जिल्हा परिषदा, एकशे अठरा पंचायत समित्या आणि दहा महानगरपालिकांसाठी उद्या दुसऱ्या टप्प्यातलं मतदान. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठीचा प्रचाराचा जोर वाढला. तिसऱ्या टप्प्यात काल बासष्ट टक्के मतदान. नागालँडचे मुख्यमंत्री जेलियांग यांचा राजीनामा, आज नवीन नेत्याची निवड होण्याची शक्यता. संसदेप्रती लोकांना वाटणारा विश्वास हा लोकप्रतिनिधींच्या जबाबदार वर्तनावर अवलंबून, लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन. बँकेतून दर आठवड्याला पैसे काढण्याची मर्यादा पन्नास हजार रुपयांपर्यंत वाढवली. दोन लाख रुपयांपेक्षा अधिक किमतीच्या दागिन्यांच्या रोख खरेदीवर येत्या एक एप्रिलपासून एक टक्का उद्गम कर लागू होणार. आणि पाकिस्तानचा अष्टपैलू क्रिकेटपटू शाहिद आफ्रिदी याची आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.